Ambernath नगरपालिकेपासून हाकेच्या अंतरावर फळांचा अनधिकृत बाजार भरतो. मात्र यावर Ambernath पालिकेच्या अतिक्रमण विभागानं आजवर कधीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे कारवाई न करण्यासाठी त्यांनाही काही फळं मिळतात का, अशी चर्चा Ambernathमध्ये रंगली आहे. Ambernathमधून जाणाऱ्या कल्याण कर्जत राज्य महामार्गावर मटका चौक ते तहसीलदार कार्यालय दरम्यान अनधिकृत फळ विक्रेत्यांनी बस्तान मांडलंय. हे फळ विक्रेते पालिकेच्या नाकावर टिचून महामार्गावर गाड्या लावून व्यवसाय करतात. या मोबदल्यात काही भूमाफिये त्यांच्याकडून दिवसाचे पैसे गोळा करत असल्याचीही माहिती आहे. मात्र Ambernath पालिकेपासून अगदी हाकेच्या अंतरावर भरत असलेल्या या फळांच्या अनधिकृत बाजारावर आजवर Ambernath पालिकेच्या अतिक्रमण विभागाने एकदाही कारवाई केलेली नाही. त्यामुळे कारवाई न करण्यासाठी अतिक्रमण विभागाला कोणतं फळ मिळतं, अशी चर्चा Ambernathमध्ये रंगली आहे. Ambernath शहरातील अतिक्रमणांवर कारवाई करण्यासाठी पूर्व आणि पश्चिम असे दोन अधिकारी नेमलेले असतानाही काहीही कारवाई होत नसल्यामुळे अतिक्रमण विभाग हा कारवाईसाठी आहे की कलेक्शनसाठी, असा प्रश्न अंबरनाथकर विचारतायत. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.